नमस्कार, सर्वांचं खूप मनापासून स्वागत. आषाढ महिना सुरू झाला आहे, त्यामुळे आज आपण मस्त आषाढ स्पेशल मऊसर आणि खुसखुशीत अशा गव्हाच्या पिठापासून ना कापण्या बनवलेत बघा. चवीला खूप छान होतात, अजिबात तेलकट होत नाहीत. 15 दिवस तुम्ही आरामात ह्या कापण्या टिकवून खाऊ शकता. खूप सोपी रेसिपी आहे, अगदी भरपूर टिप्स सकट तुमच्याबरोबर शेअर केली आहे, त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा आणि हा व्हिडिओ थोडासा जरी आवडला ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपली रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. तर कापण्या बनवण्यासाठी ना मंडळी सुरुवातीला 1 कप इथं गूळ घ्यायचा आहे. हा मऊसर असा गूळ घेतला आहे बघा मी, पोळ्यांसाठी वापरतात तो. 1 कप चिरलेला गूळ घ्यायचा, त्याच्यामध्ये 0.75 कप पाणी टाकून घ्यायचं आहे आपल्याला आणि मीडियम गॅसवरती हा गूळ ना पाण्यामध्ये पूर्णपणे विरघळून घ्यायचा आहे. आणि विरघळल्यानंतर ना लगेचच मंडळी गॅस बंद करायचा आहे आपल्याला, त्याच्यापेक्षा जास्त वेळ अजिबात गरम करू नका. तर इथं बघा पूर्णपणे आपला गूळसुद्धा विरघळून झाला आहे. आता याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं. तोपर्यंत एका भांड्यामध्ये ना मंडळी 2.5 कप आपल्याला गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. हे सगळं प्रमाण अगदी परफेक्ट आहे, या प्रकारेच घ्या तुम्ही. घरातील कुठलीही एखादी वाटी सेट करू शकता आणि त्यांनी हे सगळं प्रमाण मोजून घेऊ शकता. तर इथं आपण 2.5 कप गव्हाचं पीठ घेतलं, त्याच्यामध्ये 0.25 कप आपण इथं बेसन पीठ टाकून घेतलं आहे. त्यामध्येच आता 2 चमचे 2 टेबलस्पून इथं आपण बारीक रवा टाकून घेतला आहे. अर्धा चमचा कच्ची बडीशेप घेतली आहे बघा मी इथं, ती टाकून घ्यायची आहे. आता त्यामध्येच फ्लेवरसाठी छान असं थोडंसं जायफळ आपल्याला किसून टाकायचं आहे. जायफळ अशा प्रकारे किसून टाकलं ना मंडळी की छान असा फ्लेवर येतो त्याचा. आता त्याच आपण किसणीने थोडंसं सुंठ पावडर, सुंठ किसून टाकणार आहोत. तुमच्याकडं सुंठ पावडर असेल ना तर तुम्ही तीसुद्धा वापरू शकता. हे सुद्धा आपल्याला थोडंसं किसून घ्यायचं आहे. आता याच्यामध्येच पाव चमचा मीठ टाकून घ्यायचं. आता हे कोरडं साहित्य आपल्याला पूर्णपणे सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. बेसनामुळे ना मंडळी छान अशा कापण्या मऊसर होतात आणि रवा टाकल्यामुळे थोड्याशा छान अशा क्रिस्पी होतात. दोन्हीचं कॉम्बिनेशन खूप छान लागतं, मस्त अशा कापण्या बनवून तयार होतात. त्याच्यामुळं आपण याच्यामध्ये बेसन आणि रवा वापरला आहे. आता याच्यामध्ये आपल्याला आणखी खुसखुशीत होण्यासाठी ना तेलाचं मोहन करून टाकायचं आहे. तर इथं बघा मी 2.5 टेबलस्पून तेल टाकून घेतले. आता हे चांगलं कडकडीत गरम करून घ्यायचं आहे आपल्याला. आता त्याच पिठामध्ये मी इथं एक मोठा चमचा तेल टाकून घेतलेत बघा, तुम्ही खसखससुद्धा वापरू शकता. आपण जे तेल गरम करून घेतलं होतं ना ते छान असं टाकून घ्यायचं. सुरुवातीला ना मंडळी चमच्यानेच मिक्स करून घ्यायचं आणि नंतर हातानेच आपल्याला हे सगळं पीठ असं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे.
तेलाचं मोहन जे आहे ना प्रत्येक पूर्ण असं पिठाला लागलं पाहिजे, त्याच्यामुळे व्यवस्थित हाताने छान असं चोळून घ्यायचं. व्यवस्थित सगळ्या पिठाला लागलं पाहिजे, म्हणजे कापण्या आपल्या छान खुसखुशीत होतात. अशा प्रकारे बघा आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. तर एक मिनिटभर चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता आपण जे गुळाचं पाणी बनवलं होतं ना ते पूर्णपणे थंड झालं आहे. आता ते पाणी थोडं थोडं टाकत आपल्याला याचा मध्यम असा गोळा मळून घ्यायचा आहे. अडीच कप पिठासाठी ना मंडळी 1 कप गुळाचं पाणी अगदी परफेक्ट होतं, परंतु पीठ जर थोडंसं वेगळ्या प्रकारचं असेल ना तर 1-2 चमचा इकडे तिकडे होऊ शकतं. आता सुरुवातीला आपण पाऊण कप टाकून छान असं पीठ मळून घेतलं आणि उरलेलं पाणीसुद्धा आपण टाकून पीठ असं मळून घेतोय. जास्त घट्ट पण करू नका आणि जास्त एकदम सैलसर पण करू नका. रवा असल्यामुळं थोडंसं एक 5 ते 10 मिनटं मुरण्यासाठी ठेवलं ना की पीठ आणखी थोडंसं घट्ट होतं. तर इथं बघा आपला मस्त असा पिठाचा गोळा मळून तयार झाला आहे. आता त्याला फक्त एक 5 ते 10 मिनिटं झाकून ठेवायचं आहे. 10 मिनिटांनंतर लगेचच आपल्याला याच्या कापण्या बनवायला घ्यायच्यात बघा. थोडासा गोळा मळून घ्यायचा. नंतर तुम्हाला जेवढी पोळी बनवता येईल ना, जेवढं बनवणार आहात ना त्यानुसार तुम्ही गोळा काढून घ्यायचा. अशा प्रकारे फोल्ड करत घ्यायचं. याच्यामध्ये गूळ वापरल्यामुळं थोडंसं कडक पीठ होतं आपलं, पण लाटताना जरी चिरा गेला ना तरीसुद्धा काही हरकत नाही, आपल्याला कडेचा भाग कटच करून घ्यायचा असतो. आणि असं पीठ झालं तरच ना मंडळी कापण्या खुसखुशीत होतात. मऊसर पीठ झालं ना तर कापण्या अजिबात खुसखुशीत होत नाही, त्याच्यामुळं आपल्याला अगदी असंच पीठ झालं पाहिजे. आता मध्यम अशी पोळी लाटून घ्यायची आपल्याला. नंतर त्याच्यामध्ये थोडेसे तीळ टाकून घ्यायचे, निम्म्यापेक्षा जास्त पोळी लाटून झाली की, आणि आणखी थोडंसं लाटून घ्यायचं. जास्त जाडही ठेवायची नाही आपल्याला आणि जास्त पातळसुद्धा करायची नाही. तर मध्यम अशी पोळी लाटून घेतली बघा इथं मी. आता याला कट करून घ्यायचं आहे. कापण्याच्या आकारामध्ये डायमंड शेपमध्ये छान अशा कापण्या कट करून घ्यायच्या. सुरुवातीला सरळ कट करायचं, नंतर थोडंसं तिरकं करायचं बघा अशा प्रकारे आणि कापण्या कट करून घ्यायच्या.
तर इथं बघू शकता तुम्ही मस्त अशा कापण्या आपल्या कट झालेत बघा. जाडी बघू शकता तुम्ही कापण्याची, जास्त जाड पण नाही आहे आणि जास्त पातळ पण नाही आहे. अशाच प्रकारे आपण सगळ्या कापण्या कट करून घेतल्या. तर आता याला तळून घेऊया. त्यासाठी तेल मध्यम असं गरम करून घ्यायचं, एकदम जास्त पण गरम करू नका, एकदम पण स्लो ठेवू नका. मीडियम गॅसवरती ना या कापण्या आपल्या तळून घ्यायच्यात. गूळ असल्यामुळं ना कापण्या पटकन लालसर होतात, त्याच्यामुळं मध्यम अशा गॅसवरतीच तळून घ्यायच्या. आणि एकदम पण स्लो गॅसवरती तळलं ना मंडळी तर खूप जास्त क्रिस्पी होतात. त्याच्यामुळं काय करायचं, मध्यम असंच तळून घ्यायचं, म्हणजे मऊसूर होतात कापण्या. छान अशा आलटी पलटी करत दोन्ही साईडने मस्त अशा खरपूस तळून घ्यायच्या. तर इथं बघा मस्त असे तळून झालेत, कलरसुद्धा खूप छान आलाय. तर याला आता आपण काढून घ्यायचं आणि ह्याला पूर्णपणे थंड करून घ्यायचं आहे. आणि दुसऱ्या कापण्यासुद्धा ना मंडळी अशा प्रकारेच आपल्याला तळून घ्यायच्यात, त्यासुद्धा ना मीडियम गॅसवरतीच तळून घ्यायच्या. तर यासुद्धा कापण्या मस्त अशा तळून झाल्यात बघा आपल्या, रंगसुद्धा खूप छान आलाय. आता हे सुद्धा आपण पूर्णपणे काढून घेऊया. तर इथं बघू शकता तुम्ही छान अशा आपल्या कापण्या तळून झालेत बघा, रंग छान असा खमंग आलाय, बघू शकता तुम्ही. चवीला सुद्धा ना खूप छान होतात, तुम्ही सुद्धा नक्की ट्राय करून बघा, 15 दिवस आरामात टिकतात. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल ना तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा, आपली रेसिपी शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा विसरू नका. कशी वाटली ना ते सुद्धा नक्कीच कमेंट करून सांगा.